2024च्या लोकसभा निवडणुका चौथ्या टप्प्यात येऊन पोहोचल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये चौथ्या टप्प्यासाठी उद्या 11 जागांवर मतदान होणार आहे. परंतु हे मतदान होण्या अगोदरच महाविकास आघाडीकडून रडारड सुरू झालेली आहे. मित्रांनो, ravindra dhangekar यांनी महायुती पुण्यामध्ये मतदारांना पैसे वाटत आहे असा गंभीर आरोप केला आणि फक्त आरोपच नाही केला तर ravindra dhangekar स्वतः आंदोलनाला बसले. म्हणजेच काय, त्यांनी पुण्यामध्ये आपले कार्यकर्ते गोळा केले आणि ठिय्या आंदोलन सुरू केलं. खरं तर ravindra dhangekar यांच्यावरच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण आचारसंहिता लागलेली असताना कोणालाही आंदोलन करण्याची परवानगी मिळत नाही. आचारसंहितेच्या दरम्यान तुम्ही आंदोलन, उपोषण या गोष्टी करू शकत नाही. एकीकडे म्हणायचं आम्हाला लोकशाही वाचवायची आहे, आम्हाला संविधान वाचवायचं आहे, आणि दुसरीकडे आचारसंहिता लागलेली असताना आंदोलन करून स्वतःच कायदा मोडायचा, ही यांची नीती. मित्रांनो, असं वागणाऱ्या या नेत्यांना खरंच कायद्याचं किती ज्ञान आहे हे यांच्या या कृतीतून दिसून येतं. आणि ही मंडळी मग कुठल्या तोंडाने संविधान आणि लोकशाही वाचवण्याच्या गप्पा करत आहेत? हे स्वतःच कायदे मोडतात आणि जनसामान्यांचं जीवन विस्कळीत करून टाकतात. खरं तर ravindra dhangekar यांची ही रडारड 4 दिवसांअगोदरपासूनच सुरू झालेली आहे. 4 दिवसांअगोदरच त्यांनी आरोप केला होता की पुण्यामध्ये पैशांनी भरलेले ट्रकच्या ट्रक येत आहेत, ते ट्रक कुठे उभे आहेत हे सुद्धा मला माहीत आहे. परंतु ravindra dhangekar यांनी याबाबत कुठलीही कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केलीच नाही. तुम्हाला जर माहीत होतं की ट्रक कुठे उभे आहेत, त्या ट्रकमध्ये किती पैसा आहे, तर याचे सगळे पुरावे तुमच्याकडे जर होते तर ते तुम्ही पोलीस स्टेशनला देऊ शकला असतात. तुम्ही तर स्वतः आमदार आहात, तुम्ही पोलीस स्टेशनवर दबाव आणू शकले असतात. मात्र तुम्ही असं काहीच केलं नाही, कारण तुम्हाला पण माहीत होतं की तुम्ही जे बोलत आहात ते धादांत खोटं आहे. निवडणुकीच्या तोंडावर अशी काहीतरी स्टंटबाजी करून निवडून यायचं हा फंडा जुनाच आहे. पोटनिवडणुकीमध्ये पुण्यातून कसब्यातून आमदार म्हणून निवडून येण्यासाठी ravindra dhangekar यांनी अशीच सहानुभूती मागितली होती. अजितदादा पुण्याचे पालकमंत्री असल्यामुळे त्यांनी आपली सगळी ताकद लावून ravindra dhangekar यांना आमदार म्हणून निवडून आणलं. मात्र आता अजितदादा महायुतीमध्ये आहेत तेव्हा ravindra dhangekar यांना कदाचित पराभव नजरेसमोर दिसतोय आणि म्हणूनच त्यांची ही रडारड सुरू झालेली आहे. या रडारडीची सुरुवात sharad pawar यांच्या बारामतीतल्या शेवटच्या प्रचार सभेतून सुरू झाली. तिथे सर्वप्रथम रोहित पवार रडले, त्यानंतर sharad pawar यांनी तब्येतीचं कारण दिलं. चंद्रकांत खैरे जे संभाजीनगरचे महायुतीचे SHIVSENA उबाठा गटाचे उमेदवार आहेत, त्यांनी भावनिक आवाहन केलं की ही माझी शेवटची निवडणूक आहे. amol kolhe यांनी तर जाहीरच करून टाकलंय की मी जर पुन्हा निवडून आलो तर पुढच्या 5 वर्षांसाठी मी अभिनय या माझ्या व्यवसायातून संन्यास घेणार आहे आणि पूर्ण 5 वर्ष मी माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये असणार आहे. अहो, तुम्हाला जर लोकांची एवढी काळजी आहे, एवढी चिंता आहे, तर मग गेल्या 5 वर्षामध्ये ती का दिसली नाही? आता नजरेसमोर पराभव दिसायला लागलेला आहे म्हणून ही फडफड चालू आहे का? कारण हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये उपस्थित नक्कीच होणार. आपापल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये या माजी खासदारांनी जर काही कामं केली असती तर यांना असे स्टंट करण्याची किंवा रडारड करण्याची गरजच पडली नसती. मात्र यांच्याकडे विकासाचं कुठलं धोरण नाही, सांगण्यासारखं काही काम नाही, त्यामुळे स्टंट करून रडारड करून मतदारांचं लक्ष आपल्याकडे आकर्षित करून मतदान मिळवण्याचा हा यांचा प्रयत्न आहे. असंच यांच्या सगळ्यांच्या कृतीवरून आता दिसायला लागलेलं आहे. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे गावागावांमध्ये फिरायला लागलेले आहेत आणि बैठका घ्यायला लागलेले आहेत. खरं तर जेव्हा लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा याच मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं की प्रत्येक गावातून हजार हजार 2-2 हजार उमेदवार उभे करा. त्यानंतर त्यांनी पलटी मारली. त्यांनी असं सांगितलं की नाही नाही, लोकसभेमध्ये आम्हाला अजिबातच रस नाहीये आणि आम्ही विधानसभेला 288 मतदारसंघांमधून आमचे उमेदवार जाहीर करणार आहोत. पण जिथे जिथे तुतारी या चिन्हावर मराठवाड्यामध्ये उमेदवार उभे आहेत त्या त्या गावामध्ये जाऊन मनोज जरांगे बैठका घेत आहेत आणि तुतारीच्या विरोधात असलेला महायुतीचा उमेदवार पाडा असं सांगत आहेत. यावरूनच दिसून येतं की मनोज जरांगे हे sharad pawar यांचेच हस्तक आहेत. त्यांना मराठा आंदोलनाशी किंवा मराठा आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाहीये. यातच sharad pawar यांनी आता एक नवीन घोषणा केलेली आहे, ती म्हणजे मनोज जरांगे जर महाराजांचं नाव घेऊन म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेऊन जर पुढे येत असतील तर त्यांना नक्कीच सहकार्य करा. ते जे म्हणत आहेत ते ऐका, त्यांच्या म्हणण्यानुसार वागा. आणि मनोज जरांगे यांचं काय म्हणणं आहे की महायुतीच्या उमेदवाराला मतदान करू नका. यावरून एक गोष्ट सूर्यकिरणांइतकी स्पष्ट होते, ती म्हणजे मनोज जरांगे हे sharad pawar यांचेच हस्तक आहेत. बरं, छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेऊन मनोज जरांगे यांनी आपल्या आंदोलन काळामध्ये काय दिवे लावले होते हे अख्ख्या जगाने बघितलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याखाली बसून मनोज जरांगे यांनी अधिकाऱ्यांना, नेत्यांना, मंत्र्यांना, पत्रकारांना घाणेरड्या भाषेमध्ये कसल्या कसल्या शिव्या दिल्या होत्या हे अख्ख्या जगानं बघितलं आहे. मित्रांनो, यांना खरंच जर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा थोडासा जरी अभिमान असता, यांना छत्रपतींचे विचार थोडे जरी समजले असते तरी छत्रपतींच्याच मूर्तीखाली बसून असलं असभ्य वर्तन करण्याची यांची यांना स्वतःलाच लाज वाटली असती. मात्र असं काहीही घडलं नाही. एका वाक्यामध्ये मनोज जरांगे यांनी माफी मागून हा विषय सरळ सरळ बाजूला करून टाकला.
बरं, मनोज जरांगे यांचे समर्थक म्हणजेच मराठा क्रांती मोर्चाचे मनोज जरांगे यांचे समर्थक बरं का, संभाजीनगरमध्ये कोणत्या उमेदवाराला पाठिंबा आणि समर्थन देत आहे माहिती आहे? असदुद्दीन ओवैसी यांच्या MIM पक्षाच्या इम्तियाज जलील यांना. लोकशाहीमध्ये कोणीही कोणालाही समर्थन देऊ शकतो, यालाच तर लोकशाही म्हणतो आपण. पण हे करत असताना गेल्या वेळी इम्तियाज जलील जेव्हा खासदार म्हणून निवडून आले तेव्हा संभाजीनगरमध्येच त्यांच्या समर्थकांनी संभाजीनगरच्या रस्त्यांवर हिरवा रंग उधळत गाड्यांची जी तोडफोड केली, नासधूस केली होती, त्या प्रकाराकडे दुर्लक्ष कसं करता येऊ शकतं? आणि हा प्रकार मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना पटलेला आहे का? जे sharad pawar आपल्या पक्षाच्या नवीन चिन्हाच्या अनावरणासाठी रायगडावर गेले होते, तिथे जाऊन त्यांनी आपल्या नवीन पक्षाच्या नवीन चिन्हाचं अनावरण केलं, मात्र छत्रपतींच्या समाधीचं दर्शन न घेता तसेच परत आले. गेल्या 40 वर्षांमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं यांनी कधीच दर्शन घेतलं नाही. त्यांनी छत्रपती शिवरायांच्या विचारांवर बोलावं हे अत्यंत हास्यास्पद आहे. मनोज जरांगे देखील केवळ आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करत आहेत. कारण त्यांना जर थोडीशी जरी जाण असती किंवा आस्था असती, प्रेम असतं, निष्ठा असती, तर त्यांनी मराठा आरक्षणासोबतच आणखी एक मोहीम हाती घेतली असती, ती म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं रक्षण करण्याची, त्यांचं सुशोभीकरण करण्याची. मात्र मनोज जरांगे या विषयावर एक शब्दही बोलत नाहीत. ते कोणत्या विषयावर बोलतात तर मराठा आरक्षणाचा विषय संपला, मराठा आरक्षणाचा मुद्दा संपला की लगेच मी मुसलमानांच्या आरक्षणासाठी आंदोलनाला बसणार आहे. आणि या वृत्तीच्या लोकांना आंदोलनजीवी म्हटलं गेलं तर राग का यावा? मनोज जरांगे आणि आरक्षणाचा मुद्दा पुढे करून sharad pawar आपली खेळी खेळत आहेत. पण या सगळ्या गडबडीमध्ये सामान्य जनता संभ्रमित होत आहे. पण संभ्रमित होऊ नका मित्रांनो, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी निवडणूक आहे. काँग्रेसने तर आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टच सांगितलेलं आहे की जर काँग्रेस सत्तेमध्ये आली, म्हणजे राहुल गांधी जर पंतप्रधान बनले तर ते 370 कलम पुन्हा लागू करणार आहेत, इनहेरिटन्स टॅक्स आणून हिंदूंची संपत्ती मुसलमानांमध्ये वाटणार आहेत. असदुद्दीन ओवैसी यांनी घोषणा केलेली आहे बाबरी मशिदीची, ती देखील संभाजीनगरमधल्या जाहीर सभेतून. या सगळ्या गोष्टींचा मतदान करत असताना नक्कीच विचार करा. ही निवडणूक जातीपातीची अजिबातच नाहीये. ही निवडणूक आहे आपल्या देशाचं राजकीय भवितव्य ठरवणारी, पर्यायाने आपलं आणि आपल्या पुढच्या पिढीचं सुरक्षित भविष्य ठरवणारी. तेव्हा मतदान करण्या अगोदर या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा. मित्रांनो, डिव्हाइड अँड रूल म्हणजेच फोडा आणि राज्य करा ही काँग्रेसची नीतीच आहे. तीच नीती sharad pawar यांनी नंतर महाराष्ट्रामध्ये रुजवली आणि म्हणूनच मनोज जरांगे यांना पुढे करून त्यांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद पेटवून दिलेला आहे. परंतु हा वाद जर आणखी चिघळला तर याचे गंभीर दुष्परिणाम पुढे अनेक वर्ष महाराष्ट्राला भोगावे लागणार आहेत, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला. त्यामुळे जातीपातीचा विचार न करता केवळ विकासाचा विचार करा, प्रगतीचा विचार करा, थोडीशी तुलना करा. ज्या काँग्रेसच्या काळामध्ये केंद्रातून निघालेला 1 रुपया त्यापैकी फक्त 15च पैसे सामान्य नागरिकापर्यंत पोहोचायचे, हे राजीव गांधी यांनी स्वतः कबूल केलेलं होतं. मात्र आता किसान सन्मान योजनेचा पैसा आणि पूर्ण पैसा शेतकऱ्याच्या थेट खात्यामध्ये पोहोचतोय. मित्रांनो, पंतप्रधान आवास योजनेच्या निमित्ताने अनेक गरिबांना घरं मिळालेली आहेत, त्यांचं भलं झालेलं आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये असंख्य चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत. देशातल्या अतिदुर्गम गावांमध्ये सुद्धा वीज पोहोचलेली आहे मित्रांनो. तेव्हा कृपा करून जातीपातीचा विचार करू नका, विकासाचा विचार करा. मतदान करण्या अगोदर देव, देश आणि धर्म या 3 गोष्टींची आठवण करा आणि मग मतदान करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. मित्रांनो, रोहित पवार, amol kolhe, ravindra dhangekar यांची जी रडारड सुरू आहे ती त्यांना पराभव समोर दिसत आहे म्हणूनच सुरू आहे की आता मतं मिळवण्यासाठीचा हा यांचा शेवटचा प्रयत्न आहे? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही एक नवीन हिंदी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे ज्याचं नाव आहे bharat प्रपंच. या हिंदी यूट्यूब चॅनल bharat प्रपंचची लिंक आम्ही आमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी कळत राहतील आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलमधून तुम्हाला देशातल्या आणि जगातल्या राजकीय घडामोडी अगदी सहजपणे आणि तितक्याच स्पष्टपणे उलगडत जातील. तेव्हा आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनलला म्हणजेच MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्हींना नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.